पंचगंगा फॅक्टरी परिसरातील कमानीजवळ असलेल्या संदेश परमिट रूम अँड बिअर बारच्या खिडकीचे गज कापून चोरट्यांनी एकोणपन्नास हजाराची रोकड लंपास केली. दरम्यान चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या चोरीची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी तक्रार राहुल आवळे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, स्टेशन रोडवरील पंचगंगा फॅक्टरी परिसरात असलेल्या कमानीजवळ राहुल आवळे यांचे संदेश permit room and beer bar आहे. रविवारी रात्री चोरट्याने बार लगत असलेल्या तारेचे कंपाऊंड तोडून आणि बिअर बारच्या खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला. काउंटरमधील एकोणपन्नास हजाराची रोकड चोरून नेली. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. राहुल आवळे हे सोमवारी सकाळी बार उघडण्यासाठी आले असता चोरीचा प्रकार उघडकीस आला. याबाबत माहिती त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यास दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत माहिती घेतली. तसेच ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. श्वान काही अंतरावर जाऊन घुटमळले. सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याचा शोध घेतला जात आहे.